भाजपाच्या मंडळींनी देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी देखील बाईट दिलेली दे आहे अजितदादांचे देखील बॅनर लागलेले आहेत मला असं वाटतं की याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा काही दोष नाही ज्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्यांना आपलाच नेता मोठ्या पदावर बसावा ही प्रामाणिकपणाची इच्छा असते परंतु काल स्वतः रात्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं ट्विट केलेलं आहे आणि ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की महायुती ही भक्कम आहे कॉन्क्रीट आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेलं आहे म्हणजे मला असं वाटतं की तीन नेत्यांमध्ये अंडरस्टँडिंग आहे तीन नेत्यांमध्ये अतिशय चांगला समन्वय आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होईल याची मला पूर्ण खात्री आहे इतके इकडे जवळ आलेला <classic> तुम्हालाच जरा मागे घ्यावं लागेल सर सर विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला कोणता शब्द देण्यात आलेला कारण की आज पेपरमध्ये बातम्या आहेत काल देखील अशी चर्चा होती की बिहार पॅटर्न राबवला जाईल देण्यात आलेला ह्या सगळ्या बातम्या तुमच्याकडे जो अतिशय चांगला एक शब्दप्रयोग आहे सूत्र त्या <laughs> सूत्रांच्याद्वारे आलेल्या बातम्या आहेत असं कुठेही चर्चा आता काल आम्ही दोन दिवस सगळे एकत्र होतो कुठेही याची चर्चा झालेली नाही सगळे आमदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत सगळ्या आमदारांचं हेच म्हणणं आहे की आमच्या तिन्ही नेत्यांनी बसून लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन करण्यामध्ये पुढाकार घेऊन ते लवकरात लवकर स्थापन करावं आणि परवा देखील जे आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण दाखवलं त्याच्यामध्ये साहेबांनी देखील स्पष्ट सांगितलं की महायुतीला बाधा येईल असं कुणीही वक्तव्य कुठे करता कामा नये याचा अर्थ महायुती ही अभेद्य आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं तिघांमध्ये समन्वय आहे त्याच्यामुळं थोडंफार इकडे तिकडे कोणी बघितलं म्हणजे त्यांच्यामध्ये दुरावा आला हे जे काय आहे हे फार चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की तिन्ही नेत्यांनी एकत्र बसून लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या संदर्भातली रणनीती आखलेली जागा व्हॉट्सअप करताना काही असं फॉर्म्युला ठरला होता की एकशे बावीस भाजप लढणे भाजप जास्त लढणार त्यांचा मुख्यमंत्री होणार असं काही ठरलं होतं तर किंवा बाबा तुम्ही जागा लढले तुमचा मुख्यमंत्री जबाबदारी माझ्यावर निवडून जागा पंधरापैकी चौदा निवडून आलेल्या आहेत एवढ्या मला माहिती अडीच अडीच वर्ष पदाचा मुख्यमंत्री पदाचा जो फॉर्म्युला आहे ते जर मान्य केलेली असती तर ही वेळच भाजपावरती आली नसती आणि फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी असं भाजपाच्या वतीने करण्यात आलं असं कोण बोल संजय राऊत नाही नाही मला असं वाटतं की महायुतीचं सरकार Sorry. फार मोठ्या आमदारांना घेऊन आल्यानंतरसुद्धा एखादी व्यक्ती किती जिद्दीनं बोलू शकते याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आणि त्यांचं त्याच्यामध्ये कौतुक केलं पाहिजे की सगळं सुपडा साफ झाल्यानंतरसुद्धा आपण किती मजबूत आहोत हे दाखवण्याचा ते प्रयत्न करत आहेत त्यांना अशाच पंचवीस वर्ष आमच्या शुभेच्छा आहेत फक्त एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये भाजप शिवसेना हे करण्यापेक्षा शिवसेना ही किती ताकदीनं उभारी घेतलेली आहे किती ताकदीनं मोठी झालेली आहे आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जो वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन वारसा घेऊन आम्ही पुढे चाललो त्याला महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे हे या निवडणुकीमध्ये निश्चित झालं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये कुणी किती टीका टिप्पणी केली याचं उत्तर महाराष्ट्रातल्या मतदारांनी दिलेलं आहे हे म्हणतात की भाजपचाच मुख्यमंत्री होईल असा विश्वास दोन दिवसापूर्वी सांगत होते की बीबेटीचा होईल म्हणून ठीक आहे सर मला मला आपल्याला विनंती करायची तुम्ही हा पण खरा प्रश्न विचारला पाहिजे की आमचा मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यात जास्त लुडबुड करण्यापेक्षा तुमचा युबीटीचा मुख्यमंत्री होणार होता त्याचं काय झालं त्याचं उत्तर दे तुम्ही विचारत नाही